नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर उन्हाळा चालू आहे, आपण लिंबू सरबत तर सारखंच बनवतो. तर आज आपल्याला कैरीपासून सरबत बनवायचं आहे. तर मी एक कैरी आंब्याची चिरून घेतलेली आहे, साल काढले त्याची. आणि जेवढी कैरी घेतली आहे त्याच्याच अंदाजानं जेवढी कैरी आहे तेवढी साखर पण घेतलेली आहे मी. ह्यात आता मी थोडंसं पाणी ओतणार आहे, बारीक करायचं आपल्याला ती. थोडंसं मीठ पण टाकणार आहे एक चिमूटभर. आता ही बारीक करून घेते. तर बघा, मी कैरी अशी बारीक करून घेतलेली आहे. तर आता एक ग्लास पण घेतला आहे मी. छान अशी बारीक केली, ह्याला सोलण्याची काही गरज नाही आता. तर मी एक दोन चमचे ही कैरी बारीक केलेली ह्यात टाकून घेते. दोन ते तीन चमचे टाकायचे. आणि ह्यातच आता मी एक ग्लास डेऱ्यातलं पाणी घेतलेलं आहे. हे सगळं हलवून घ्यायचं आपल्याला अगोदर. बघा, अशा पद्धतीने मी कैरीचा सरबत बनवलाय. तर एका कैरीचं पाच ते सहा ग्लास सरबत होत आहे. ज्यावेळेस आपल्याला प्यायचं आहे त्यावेळेस केला तरी चालतं, किंवा दोन चार दिवस ती फ्रीजमध्ये ठेवला हे असा रस करून त्याचा गर काढून तरीही चालतंय. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.